यातल्या बऱ्याच कामगारांनी कारखाना नीट चालवतील, कारखाना चालवणारा माणूस म्हणून जी काही त्यांनी प्रतिमा तयार केली त्या सगळ्यांना आम्ही सगळे बोललोय. म्हणजे आमच्यातल्या प्रत्येकानं कारखाना नीट चालावा, कामगारांची, सभासदाची, शेतकऱ्यांची देणी दिली जावी आणि विठ्ठल पुन्हा एकदा पूर्वपदावर यावा याच मानसिकतेनं त्यांना मदत केली. पण दिलेले शब्द पाळायला कुठेतरी कमी पडले म्हणून या कामगारांना पुन्हा एकदा अस्तित्वाचा लढा उभा करावा लागला. कामगार हक्कासाठी लढतायत, त्यांनी शब्द नाही पाळले म्हणून कामगार या सत्तेला घेऊन गप्प बसतायत का? निश्चित नाही. पाठीमागची देणे हा जो आरोप ते करतायत की पाठीमागची देणे, पाठीमागची देणे, सत्तेत येत असताना किंवा निवडणूक लढवत असताना या कामगारांनी काम संस्थेकडे केलंय, भारत भालकेंच्या घरी किंवा भगीरथ भालकेंच्या घरी किंवा वसंत काळेंच्या घरी केलेलं नाहीये. याची पहिले आपण माहिती घ्यायला पाहिजे. संस्थेवरती चेअरमन म्हणून तुम्ही ज्यावेळी संस्थेची जबाबदारी स्वीकारताय त्यावेळी संस्थेच्या नफ्याची, तोट्याची, संस्थेच्या अडचणीची, संस्थेच्या प्रत्येक प्रश्नाची ही जबाबदारी चेअरमन यांची असते. आणि आरोप प्रत्यारोप करताना मला हेच कळत नाही, आज ते आमदार म्हणून विधानसभेत बोलतायत, त्यांना हे कळायला पाहिजे की ते आज सत्तेत बसलेले आहेत, त्यांचं आरोप करणं हे काम नाही, झालेल्या आरोपांना उत्तर देणं, विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं देणं हे त्यांचं काम आहे. पण त्यांनी बालिश ह्याच्यासारखं कुठेतरी आरोपाला आरोप करत राहणं, यांच्या मागे कोणतरी विरोधक आहे, त्यांना कोणीतरी पतपुरवठा करताय, राजकीय हेतूने प्रेरित कोणी आंदोलन आहे. मुळात जर प्रश्नच उपस्थित झाला नसता, कामगारांची आणि व्यापाऱ्यांची देणी दिलेली असती, संस्थेच्या जर 347 कोटींचा हिशोब जर आमच्या समोर असता तर आज आम्ही प्रश्न विचारले नसते किंवा कुठल्याही विरोधकांना आम्हाला पतपुरवठा करायचा प्रश्नच उपस्थित राहिला नसता. तुम्ही मुद्दे सोडवण्यावरती भर द्या, आरोप प्रत्यारोप करून आंदोलन बदनाम करण्यामध्ये कुठल्याही पद्धतीनं तुम्हाला काही साध्य होणार नाही. त्यामुळं त्यांनी जरी शब्द पाळले नसले, आज हेच कामगार त्यांना चेअरमन करायला जबाबदार आहे, कारण काहीतरी चांगलं घडावं या मानसिकतेसोबत गेलं. आज चुकतंय म्हणून हे सगळे आणि आम्ही स्वतः त्यांच्या विरोधात आहोत. चुकीला चूक म्हणणं हे अण्णांनी आम्हाला शिकवलेलं आहे, त्यामुळे आम्ही त्या मार्गावरती चालतो. परिस्थिती सत्य आहे, लक्षात घ्या. सत्तेत बसणाऱ्यापेक्षा विरोधात राहून प्रश्न विचारणारे मजबूत असते. आमचं आजपर्यंत, मी अभिजित पाटील चेअरमन व्हायच्या आधी, चेअरमन झाल्यावरती जे अभिजित पाटील आणि आमदार असतानाचे अभिजित पाटील, हा तिन्ही फरक जवळून अनुभवलेला आहे. हेच अभिजित पाटील कालपर्यंत या लोकांसाठी भांडत होते, आज या लोकांच्या विरोधात बोलतायत. म्हणजे मी बदललेलो किंवा हे कामगार बदललेले आहेत असं नाही. सत्तेत बसल्यानंतर अभिजित पाटील बदलल्यामुळं लोकांना असं वाटतं की आम्ही बदललोय. आम्ही साथ सोडलेली नाही, आम्ही आजही मुद्द्यांवरती संस्थेशी प्रामाणिक आहोत. पण सत्तेत बसल्यानंतर कदाचित त्यांचा प्रामाणिकपणा कमी झाला असेल किंवा त्यांची या शेतकऱ्यांप्रती, कामगारांप्रती आणि सभासदांप्रती, संस्थेप्रती भावनिकता कमी झाली असेल, प्रामाणिकपणा कमी झाला असेल. त्याच्यामध्ये आम्ही आजही मुद्द्यावरती ठाम आहोत की संस्था नीट चालली पाहिजे. कामगारांच्या कष्टावरती, ज्या सभासदांच्या कष्टावरती संस्था उभी आहे त्या संस्थेला कुठल्याही प्रकारचं गालबोट लागलं नाही पाहिजे, या मानसिकतेने आम्ही लढतोय. कालचा आमचा लढा जो आहे तोही संस्थेसाठी होता, आज जे आम्ही लढतोय तेही संस्थेसाठी लढतोय. भविष्यातही अजून कुणी असेल तरीही संस्थेसाठी लढू, पण कदाचित अभिजित पाटील हे फक्त सत्तेसाठी लढले असते, आम्ही संस्थेसाठी लढतो.
आमच्या मागण्या प्रमुख आहे त्या आमचं जी फायनल आहे, आम्ही रिटायर झालेल्या कामगारांचं फायनल आहे, ती फायनल आम्हाला 100% मिळालं पाहिजे. आमचा 33 महिना पगार आहे पेंडिंग, तो पगार मिळाला पाहिजे. मग त्याच्यावरचा बोनस, त्याच्यावरच्या 2 वेळा बात्यात महागाई आलेली आहे, एकदा 15% आली, एकदा 12% आली, ती मिळली पाहिजे. आम्हाला ज्या रिटेन्शन अलाउन्स मिळाला पाहिजे, का हंगामी कामगारांचा रिटेन्शन अलाउन्स मिळाला पाहिजे, अकाय रजेचा पगार मिळाला पाहिजे. असं आमचं सर्व देणं 100% द्यावं हीच आमची त्यांना. आम्हाला ते शिल्प काढून देतो म्हणलं चेअरमन. मागच्या अर्धा दिवसाखाली आम्हाला आता त्यांनी कारखाना साईडवर बोलवलं होतं, आम्ही तुम्हाला 8 दिवसात शिल्प काढून देतो, तुमचं किती अमाऊंट आहे ते सांगतो. म्हणजे आज 15 दिवस झाले, अजून काही स्लिप काढली नाही किंवा काय त्यांनी दाखवली नाही आम्हाला. तीच की 25% घ्या, एवढं घ्या, तेवढं घ्या, कारखाना चालू करायचा आहे. आमच्या नावावर जी पैसे मंजूर करून आणले बँकेतनं आम्ही ती मागतोय. आम्ही कारखान्याचा काय विषयच नाही. त्यांनी ज्या वेळेला ते 300 कोटी 356 कोटी काय तर आणले, 36 कोटी जी मंजूर करून आणले ती त्यांना मिळाले. मिळाल्यापैकी आमच्या 41 कोटी कारखान्याचं रिटायर कर्मचारी असेल देणे आहे म्हणून मंजूर करून आणले. ते मंजूर करून आणलेल्या पैशातच पैसे द्या म्हणतोय आम्ही. आणि आमचे तेवढे पैसे तेवढ्या रकमेत आमचं संपूर्ण कामगार त्याची पेमेंट मिळतं. मध्यस्थीचा मार्ग काय, काय मध्यस्थीचा मार्ग काढतात, आम्हाला रेकॉर्ड उपलब्ध नाही, आम्ही 8 दिवस आम्हाला मुदत द्या. आम्हाला आमदार म्हणताय 8 दिवसात ते काम होत नाही, 15 दिवस लागतात, असे पळवाटा काढतात. आणि त्या साखर आयुक्त त्यांच्यासारखा सुरासूर मिसळतो. साहेब आमचं जे थकीत देणं आहे ती 100% दिल्याशिवाय आम्ही उठणार नाही. मेलं तरी 72, त्याच्याबद्दलचं काय नाही. जरी आमच्यासाठी 200 कामगारासाठी जरी आता 1-2 कामगार मिळाला तरी ती पावन झाला, पण आम्ही मागण्याचं आमच्या मान्य केल्याशिवाय आम्ही उठणार नाही. मग आम्ही त्यांना सांगितलं आमच्या मागण्या मान्य झाल्याशिवाय अजिबात आम्ही उठणार नाही. काय बोलले नाही ते, म्हणजे ठीक आहे बघा बघा ते आमदार सगळं काय जरा बसून काय होतंय का इकडे तिकडे करा, तुम्ही थोडं 2 पावलं मागं सरा, त्यांना बी 2 पावलं पुढे येऊन कुठेतरी समोपचार झाला पाहिजे, आपला कारखाना चालला पाहिजे. म्हणलं आम्ही कारखाना बंद पाडून आमचं द्या म्हणतोय का म्हणलं, जी 300 350 कोटी मंजूर करून आणले ते आमचं जी 41 कोटी कामगारासाठी देणं आहे ते मागतोय आम्ही. ते पैशाचा काय अपहार झाला काय झालं हे बाकीचं भागा वेगळा आहे, पण जे आमच्यासाठी आणलंय सरकार गुंड, MEC बँके गुंड, त्यात साखर आयुक्तांना मध्यस्थी करून त्यांना सही करून मंजूर करून आणले, ती मंजूर करून आणलेला आहे त्यातच द्या म्हणतोय आम्ही. राहिलेली रक्कम तुम्ही कारखाना चालू करायसाठी वापरा करा का, त्याच्यात आमचं कुठं दोन मत आहे.